संपूर्ण महाराष्ट्राचा सांगतो सोलापूर जिल्ह्यात आज ना सोलापूर बीडचा ते कडाष्टी धाराशिव नगर जिल्ह्यात तिकडे आज अतिवृष्टी होणार आहे आज अकरा बारा तेराच्या दरम्यान अकरा बारापूर लातूर बीड पंढरपूर तिकायला भागात आणि त्याच्यानंतर मग मराठवाडा संपूर्ण आज अकरा बारा तेरा त्याच्यानंतर पश्चिम महाराष्ट्र दक्षिण महाराष्ट्र अकरा बारा तेरा चांगला पाऊस होणार नाही म्हणजे ओढे नाले वाई हो फक्त तुमच्या इकडे कमी राहणार कुठं आपोला वाशिम हिंगोली भाग बदलत पडणार तिकडे पडणार भाग बदलत मग आता जोरदार कधी पडणार आहे अकोला वाशिम नागपूर की तुम्हाला मग अठराच्या नंतर अठराच्या नंतर हो मग हा पाऊस कोणत्या कोणत्या जिल्ह्यामध्ये जोरदार राहणार पासून आठ मग सगळं पूर्ण पूर्व विदर्भ पूर्व विदर्भ पश्चिम विदर्भ म्हणजे पूर्व विदर्भ सहा जिल्हा पश्चिम विदर्भ पाच जिल्ह्या हो आपल्या भागामध्ये कुठे कुठे जोरदार झाला तर कुठे कुठे साधारण पाऊस झालेला आहे आणखीन दोन दिवस आहे सध्या पाऊस तुमच्या तिकडे अकोल्यापर्यंत पर्यंत आहे सगळं अकोला अमरावती वाशिम हिंगोली बुलढाणा अकोट दोन दिवस आहे आणि अकरा बारापर्यंत दोन दिवस हो शेत विदर्भातल्या शेतकऱ्याला एक सांगा की तुम्हाला अठराच्या नंतर विदर्भात मग पेरणी योग्य पाऊस होणार आहे अठराच्या नंतर अठरा एकोणीस वीस एकवीस मग मुसळधार पडणार आहे तिकडे विदर्भात पूर्वी विदर्भ मुसळधार राहील पश्चिम विदर्भ राहील म्हणजे विदर्भातल्या शेतकऱ्याच्या शेवटच्या आठवड्यात पेरणी होणार आहे शेवटच्या आठवड्यात जूनच्या शेवटच्या आठवड्यात हो मध्ये वीस पासून हा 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 वीस ते तीस दरम्यान वीस ते तीस हो बरेचसे शेतकरी म्हणत होते की बा पासून सहा महिन्याचा अंदाज घ्या पुढील सहा महिन्याचा कसा पाऊस राहणार जून जु, मध्ये जास्त पाऊस आहे मध्ये जास्त आहे ऑगस्टला थोडा कमी आहे सप्टेंबर ऑक्टोबर जास्त